अक्कलकोट येथील पत्रकार राजेशकुमार जगताप यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या सोलापूर लोकसभा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. मिरज येथे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संजय भोकर शैक्षणिक संकुलात डिजिटल मीडिया विभागाचे राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. यावेळी राजेशकुमार जगताप यांची सोलापूर लोकसभा जिल्हाध्यक्षपदी निवडीची घोषणा करण्यात आली. या निवडीबद्दल राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते राजेशकुमार जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, राज्य संघटक संजय भोकरे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, राज्य प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव आदी उपस्थित होते. मिरज येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशन निवडीचे पत्र देण्यात आले. या निवडीबद्दल राजेशकुमार जगताप यांचे पत्रकार नंदकुमार जगदाळे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य स्वामीराव गायकवाड, पत्रकार सैदप्पा इंगळे, पत-, पत्रकार मारुती बावडे, पत्रकार रमेश भंडारी, पत्रकार अशफाक मुल्ला, मोहन बंदीछोडे आदींसह मान्यवरांनी अभिनंदन केलं. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.